रस्त्या संदर्भात बऱ्याच इच्छी प्रलंबित मागणी आहे. हा रस्त्याची पार्श्वभूमी अशी आहे का योगीराज तुकाराम बाबांचे शिष्य माऊली बाबा यांनी खूप अट्टहासाने ग्रामस्थांची मदत घेऊन रुई फाटा ते खेडला रस्ता हा सुरुवातीला एस टीसाठी चालू केला आणि या पंचकृषीला दळणवळण व्हावं आव- आणि अं, शाळा जाण्यासाठी सर्व, आणि मुळातच माऊली बाबा हे शिक्षक होते वारकरी शिक्षण संस्थेत, त्यांनी तो अट्टहास धरला आणि हा खरा ग्रामस्थांच्या मदतीनं कोळगाव, खेडले जुंगे, रुई, अ, अगदी जुंगेतले लोक यांचा सगळ्यांचा सहभाग घेऊन हा रस्ता सुरू केला आणि तोच आज हा रस्ता जसल्या तसाच तसाच प्रलंबित आहे. ना जिल्हा परिषदवाले रोडकडनं मदत, ना पी डब्ल्यू डीकडे, म्हणजे किती दिवसापासून याची मागणी शेवटी आज आमच्या ग्रामस्थांना उपोषणाला बसावं लागू राहिले. एवढी दयनीय अवस्था या रस्त्याची आहे. तर या संदर्भात सरकारने, प्रशासनाने, या इथल्या लोकप्रतिनिधींनी याची जरा दखल घ्यावी आणि या रस्त्यासाठी लवकरात लवकर प्रयत्न करावी, ही ग्रामस्थांची मागणी.
अ, उपोषणाचा आज आहे ना तिसरा दिवस आहे आणि तीन दिवसापासून आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे. राजकीय वर्दळ सुरू झाली आहे. हे इच्छुक आहे अ, परत उभं राहण्यासाठी, परत मलिदा खाण्यासाठी, परत तर आहे ना या संदर्भात आहे ना राज राजकारणी भेट देता येत आहे, पण शासनाचा एकही प्रतिनिधी आजपर्यंत इथं, शासनाचा एकही माणूस, अधिकारी, कर्मचारी इथं फिरकलेला नाहीये, दखल घेत नाहीये. आता इथं कोळगाव झालं, आमचं खेडलं झालं, अ, हे विद्यार्थी ना हे विद्यार्थी ना या रस्त्यांवरून येता जात आहे, प्रचंड हाल अपेष्टा यांना सहन करावं लागत आहे आणि अपघात होत आहे. प्राची कडाळे नावाची मुलगी अ, कोळगावची, अपघात झाला, सातवी ते सातवीत शिकते ती, अपघात झाला, आता निफाडला ऍडमिट आहे ती, झालेला हात ती हॉस्पिटलला ऍडमिट आहे. याची ना कोणाला कोणी दखल घेत नाही, कोणाला काही सोयरं सुतक पडलेलं नाही याचं. तर रस्ता हा आहे ना खूप महत्वाचा घटक आहे आणि त्या रस्त्यासाठी आज आम्ही भांडतोय, आम्ही उपोषणाला बसतोय, तिसरा दिवस आहे आज उपोषणाचा. तर आपण आहे ना सगळ्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया घेऊ, आपण त्यांना रस्त्या संदर्भात काय अडचणी येतात, काय तकलीफ.
रस्ते खराब आहे, रस्ते झालेच पाहिजेत. रस्ते चांगले नसल्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत जायला अडचणी येतात, ते परीक्षेला वेळेवर पोहोचू शकत नाही. खराब असल्यामुळे बस बंद झालेली, बस इकडे येत नाही रस्त्यांमुळे. रस्ते झालेच पाहिजेत.